नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यात मासिक पाळी आल्यास उद्यापन करता येते का? कधी करावे, कसे करावे, कुणी करावे, हे प्रश्न सर्व महिलांना पडलेले आहेत. या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठीच मी मुद्दाम इथे आले आहे. मार्गशीर्ष महिन्यात मासिक पाळी आल्यास उद्यापन करता येत नाही, पण काळजी करू नका, कारण ही एक नैसर्गिक गोष्ट आहे आणि यावर अनेक उपाय आहेत. पारंपरिक पद्धतीनुसार तुम्ही उद्यापन पुढे ढकलू शकता किंवा आधुनिक विचारानुसार मनातली भक्ती महत्त्वाची मानून पुढच्या गुरुवारी किंवा जेव्हा शक्य होईल तेव्हा उद्यापन करू शकता. महत्त्वाचे म्हणजे शरीराला त्रास न देता आध्यात्मिक बाजू जपून उद्यापन करणे. गरज वाटल्यास पूजा दुसऱ्यांना करू द्या किंवा दुसऱ्या दिवशी करा आणि स्वतःला विश्रांती द्या. या दिवशी काय करू नये, काय करू शकता? थांबा आणि पुढच्या गुरुवारी करा. जर तुम्हाला पारंपरिक नियम पाळायचे असतील तर मासिक पाळी संपल्यावर पुढच्या गुरुवारी किंवा जेव्हा तुम्हाला बरे वाटेल तेव्हा उद्यापन करा. अनेक स्त्रिया असं करतात की दुसऱ्यांकडून पूजा करून घेतात. तुम्ही घरातील इतर सदस्याकडून पूजा करून घेऊ शकता, जसं सासू, बहीण, नणंद, जाऊ यांच्याकडून पूजा करू शकता आणि तुम्ही फक्त उपस्थित राहू शकता. मनाची भक्ती महत्त्वाची. आधुनिक काळात अनेक जण मानतात की भक्ती ही मनाची आणि श्रद्धेची गोष्ट आहे, त्यामुळे शारीरिक अस्वस्थतेतही तुम्ही देवीची पूजा करू शकता. स्वतःची काळजी घ्या. मासिक पाळीच्या काळात शरीराला थकवा जाणवू शकतो, त्यामुळे स्वतःला जास्त ताण देऊ नका. आवश्यक असल्यास उद्यापनाच्या दिवशी उपवास टाळा किंवा सौम्य उपवास करा. उद्यापन पुढे ढकलणे. जर शेवटच्या गुरुवारीच पाळी आली असेल तर काही जण ती पुढच्या आठवड्यात किंवा जेव्हा शक्य होईल तेव्हा करतात. मार्गशीर्ष गुरुवार व्रतामध्ये प्रत्येक गुरुवारी पूजा करून महिना संपल्यावर उद्यापन केले जाते. पण मासिक पाळीसारख्या नैसर्गिक कारणामुळे यात अडथळा आल्यास मी सांगितलेले हे नियम नक्की पाळावेत. मार्गशीर्ष गुरुवार व्रताचे उद्यापन मासिक पाळीमुळे चुकले तर ते उद्यापन पुढील मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी किंवा ते शक्य नसल्यास पुढच्या पौर्णिमेला किंवा कोणत्याही शुभ दिनी करता येते, कारण देवी लक्ष्मीची कृपा कोणत्याही वेळेस प्राप्त होऊ शकते. मात्र उद्यापन सात सुवासिनींना वाण देऊन आणि महालक्ष्मीची पूजा करून पूर्ण करावे. मैत्रिणींनो, तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तर मिळालेच असतील तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि हो, अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट्स करून नक्की कळवा, त्याचेही उत्तर देण्याचा प्रयत्न करेल मी. धन्यवाद.